नमस्कार, मी Sanika Barve. मोरपंख या यूट्यूब चॅनलवर आणि इन्स्टा I डीवर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. तीस दिवस तीस कविता शाळेतल्या आठवणीत रमवणाऱ्याच्या आजच्या भागात मी तुमच्या समोर घेऊन आले ओढाळ वासरू ही कवी अनिल यांची कविता. ही कविता आम्हाला होती इयत्ता चौथीला. तुम्हाला कितवीला होती ती मेन्शन करा आणि तुम्हाला आमचे एपिसोड्स आवडतायत की नाही हे देखील सांगा. कविता अशी होती. ओढाळ वासरू रानी आले फिरू, कळपाचा घेरू सोडून या, कानामध्ये वारे भरून या न्यारे, फेर धरी फिरे रानोमाळ, मोकाट मोकाट अफाट अफाट, वाटेल ती वाट धावू लागे, विसरुनी थान भूकनी तहान, पायाखाली रान घाली सारे, थकुनिया खूप सरता हुरूप, आठवे कळप तया लागी, फिरू जाता मागे दूर जाऊ लागे, आणखीच भागे भटकत, पडता अंधारू लागले हंबरू, माय तू लेकरू शोधू येई. कविता कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. मोरपंख या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच इन्स्टा हँडलला सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.